मित्रांनो, पद दाखला म्हणजे Solvency Certificate. हे सर्टिफिकेट कसे काढायचं, त्याला कागदपत्रे कोणकोणते लागतात, अर्ज कुठे करायचं आणि हे दाखला काढल्यानंतर कुठे उपयोगात येतो, हे सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल हे कागदपत्रे तुम्हाला हे Solvency Certificate काढण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत. तर बघा, पद दाखला म्हणजे काय? एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेच्या नावावर असलेली मालमत्ता, आर्थिक स्रोत आणि उत्पन्नाचा आधारे ती आर्थिक दृष्ट्या सक्षम आहे हे सिद्ध करणारे अधिकृत प्रमाणपत्र आहे. तर पद दाखला कशासाठी वापरला जातो तेही मी तुम्हाला मुद्दे सांगतो. बघा, पहिला मुद्दा, शासकीय टेंडरमध्ये सहभागी होण्यासाठी Solvency Certificate लागते. दुसरा, शैक्षणिक कर्ज म्हणजे एज्युकेशन लोनसाठी घेताना आपल्याला हे Solvency Certificate सुद्धा त्या ठिकाणी सबमिट करावं लागेल. तिसरा, परदेशी शिक्षणासाठी VISA सुद्धा आपल्याला Solvency Certificate काढावं लागतं. तर बघा, आपल्याला जर एखाद्या फॉरेन कंट्रीमध्ये जायचं असेल तर आपल्याला पद दाखला म्हणजे Solvency Certificate आपल्याला त्या ठिकाणी कंपल्सरी आहे, तेव्हाच आपल्याला ते VISA मिळतं आपण बाहेर देशामध्ये जातो तेव्हा. आणि ती चौथा आहे, न्यायालयीन प्रकरणामध्ये सुद्धा आपल्याला कामात येतो. आणि पाचवा मुद्दा आहे, एखाद्या मोठ्या व्यवहारासाठी आर्थिक देय सिद्ध करण्यासाठी सुद्धा आपल्याला Solvency Certificate लागते. आणि सहावा आहे, कधी कधी सरकारी नोकरीच्या काही विशेष पदासाठी सुद्धा Solvency Certificate लागते. तर आपल्याला बाहेर देशामध्ये सुद्धा जायचं असेल, VISA काढायचं असेल तर आपल्याला Solvency Certificate त्या ठिकाणी सबमिट करावं लागेल. आता हे सर्टिफिकेट काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि कुठे सबमिट करायचं अर्ज, ऑफलाईन कसे अप्लाय करायचं आणि ऑनलाईन कसे अप्लाय करायचं ते सर्व डिटेलमध्ये बघायचं, व्हिडिओला स्किप करू नका. तर बघा मित्रांनो, पद दाखला मिळवण्यासाठी लागणारे कागदपत्रे, मालमत्तेचे पुरावे कोणते एक अधिक. तर बघा, मालमत्तेचे तुम्हाला एकूण मी 5 डॉक्युमेंटपैकी या डॉक्युमेंट एक डॉक्युमेंटमध्ये एक कागदपत्र तुमचं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन सोबत तुम्हाला जोडायचं आहे. सातबारा उतारा जमिनीचा दाखला असेल, सातबारा उतारा असेल तुमच्याकडे असेल तर सातबारा सुद्धा तुम्ही अर्जासोबत जोडू शकतात. किंवा 8 नंबर उतारा असेल तुमच्याकडे, 8 नंबर सातबारा नसेल तर 8 नंबर जोडायचा, 8 नंबर नसेल तर मालमत्ता कर पावती, प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट सुद्धा तुम्ही जोडू शकतात. किंवा घराचं मिळकत पत्रक म्हणजे प्रॉपर्टी ओनरशिप सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तेही तुम्ही जोडू शकतात. किंवा आपल्याला यापैकी कोणतेही भाडेकरारनामा किंवा घरकुल प्रमाणपत्र जर असेल तुमच्याकडे तर हे डॉक्युमेंट जोडले तरी चालेल. या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचा आहे. हा पहिला डॉक्युमेंट झाला. दुसऱ्या डॉक्युमेंटमध्ये कोणकोणते कागदपत्रे असेल तर आपल्याला एक डॉक्युमेंट जोडायचं. बँक स्टेटमेंट मागील 6 महिन्याची बँक स्टेटमेंट असेल ते जोडली तरी चालेल.
किंवा हे नसेल तुमच्याकडे आयकर रिटर्न ITR म्हणजे 2 ते 3 वर्षाचं सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे, ते सुद्धा जोडलं तरी चालेल. किंवा व्यावसायिक उत्पन्नाचे पुरावे, जर स्वतःचा व्यवसाय असेल तर व्यावसायिक सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही जोडू शकतात. नसेल तर काय हरकत नाही. तर पगार दाखला, तुम्ही जर नोकरीला असेल, पगार दाखला तुमच्याकडे असेल, पगार स्लिप असेल तर ते जोडले तरी चालेल, किंवा सॅलरी स्लिप जोडली तरी चालेल, किंवा नोकरदार असेल तर त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट जोडलं तरी चालेल. म्हणजे या डॉक्युमेंटपैकी दुसरं कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्ही जोडू शकता. आता तिसरं डॉक्युमेंट हा आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. चौथा आहे पत्त्याचा पुरावा तुम्हाला जोडायचा आहे. वीज बिल, पाणी बिल, बँक पासबुकवरील पत्ता, रेशन कार्ड या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे अर्जासोबत. आणि पासपोर्ट साईज फोटो आणि स्वतः लिहिलेले अर्जाचे पत्र म्हणजे स्वयंघोषणापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला या ठिकाणी जोडायचं अर्जासोबत. आता पद दाखला कुठे आणि कसा मिळतो, तर बघा हे डॉक्युमेंट आपण पाहिलं, हे आपल्याला Solvency certificate करण्यासाठी आपल्याला हे कागदपत्रे लागतात आपल्याला. आता सॉल्व्हन्सी कुठे मिळते आपल्याला, तर बघा तालुका कार्यालय, तहसीलदार ऑफिसमध्ये आपल्याला हे सर्टिफिकेट काढता येतं, किंवा जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आपल्याला काढता येतं, किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आपल्याला काढता येते सॉल्व्हन्सी. काही राज्यात बँक सुद्धा बँक Solvency certificate देते, पण त्या वेगळ्या प्रक्रिया असतात. तर काही स्टेटमध्ये जर पाहिलं तर आपल्याला बँकेमध्ये सुद्धा मिळेल बँक Solvency certificate, पण वेगळ्या प्रक्रियामध्ये ते आपल्याला सॉल्व्हन्सी काढून देतात. आता प्रक्रिया ऑफलाईन काय असेल, ऑफलाईन प्रक्रिया बघा, ऑफलाईन प्रक्रिया तुम्हाला एकूण 5 मुद्दे त्या ठिकाणी मी सविस्तर माहिती देतोय. जवळचे तहसील कार्यालय, महसूल कार्यालयामध्ये जायचंय आणि त्या ठिकाणी आपला दुसरा असेल सॉल्व्हन्सी मिळवण्यासाठी अर्ज फॉर्म मागायचे त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जाऊन हा फॉर्म भरून वरील सर्व कागदपत्रे जे मी म्हटलंय ते कागदपत्रे तुम्हाला जोडायचे ॲप्लिकेशन सोबत. आणि महसूल अधिकारी आणि तलाठी यांच्याकडून मालमत्तेची पडताळणी होऊ शकते, तर तुम्ही हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट असेल तुमचं तर जोडायचं आहे. आणि पाचवा आहे सगळं योग्य असल्यास 5 ते आज 15 दिवसात प्रमाणपत्र तुम्हाला Solvency certificate दिले जाते. आता Solvency certificate त्याला पद दाखला म्हणतात. आता आपल्या बाहेर देशामध्ये जायचं असेल तर आपल्याला Solvency certificate कंपल्सरी आहे VISA साठी. VISA काढताना आपल्याला Solvency certificate सुद्धा त्या ठिकाणी सबमिट करावं लागेल. आपण ही ऑफलाईन प्रोसेस पाहिलं. ऑनलाईन प्रोसेस आपल्याला जे ऑलरेडी मी व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केले, लाईव्ह दाखवले, आपल्या मोबाईलमधून आपल्या घरी बसून आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तोही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला. तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, लगेच तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल आणि तुम्ही तुमच्या घरी बसून Solvency certificate काढू शकतात. जर ऑफलाईन काढायचं असेल ती प्रोसेस सुद्धा तुम्हाला दाखवली आणि ऑनलाईन कसे काढायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. या स्क्रीनवरती जे जात तुम्हाला सर्व या ठिकाणी डिटेल दिसते, या डिटेलनुसारच तुम्हाला काम करायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप बघा वेबसाईटवर नोंदणी करायचं आहे ते सर्व डिटेल मी त्या ठिकाणी दाखवले.
पद दाखला मिळण्याची वेळ किती दिवस असेल आपल्याला? तर बघा, 7 ते 15 दिवस लागू शकतात. Solvency certificate मिळवण्यासाठी 15 ते आपल्याला 15 दिवस लागू शकतात. या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट दिलेल्या परत रक्कम तुमच्या मालमत्तेच्या अंदाजित बाजार मूल्याच्या आधारे ठरते. आणि जर बँकेकडून पद दाखला म्हणजे सोल्वन्सी हवा असेल तर बँकेकडे ठेव असलेल्या संपत्तीच्या आधारे तुम्हाला बँकेकडून सुद्धा ते सर्टिफिकेट दिले जातं. या पद्धतीने आपल्याला Solvency certificate काढायचं आहे. सोल्वन्सी सर्टिफिकेटसाठी आपल्या बाहेर देशामध्ये असेल किंवा इतर कोणकोणत्या गोष्टीसाठी आपल्याला लागते, हे सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. जर तुम्हाला काढता येत नसेल Solvency certificate तर तुम्ही नक्कीच मला मेल करा किंवा कमेंट करा, मी तुम्हाला हेल्प करेल. कोणकोणत्या पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे, कसं करायचे, हे सर्व डिटेल माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आणि सर्व कागदपत्रे, कोणकोणते कागदपत्रे आपल्याला लागतात ते कागदपत्रे तुम्हाला दाखवले. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.